आष्टी बस आगारामध्ये नव्या कोऱ्या पाच बस दाखल झाल्यात. आपण बघू, आष्टी शहरामध्ये आज या बसेसचं लोकार्पण करण्यात आले. आपल्यासोबत या प्रवासी संघटनेचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने या बसचं स्वागत केलं?
आष्टी आगारामध्ये या पाच नवीन बसेस दाखल झाल्या. गेल्या पाच ते सात वर्षापासून नवीन बस नसल्यामुळे प्रवाशांना आणि लांब पल्ल्याच्या ज्या बसेस धावतात त्या चालवण्याची क कसरत चालक वाहकांना करावी लागली. त्या मी त्या चालक वाहकाचे खरंच अभिनंदन करतो की आपण एस टी ही चालू ठेवून प्रवाशांची सेवा ही कार्यरत ठेवलेली आहे. आता पाच बस आल्यामुळे फार काही प्र स- समस्या सुटणार नाही, पण बऱ्यापैकी लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यामध्ये चालक वाहकांना वाहक आणि प्रवाशांना चांगली सोय होईल आणि यामधून उत आगारात उत्पन्नात वाढ होईल ही अपेक्षा आहे. यासाठी चालक वाहकांनी सुद्धा कष्ट करून स्वतःचं योगदान देऊन आष्टी आगार नफ्यात कसा जाईल, याची प्रगती कशी होईल याच्यासाठी त्यांनी सहकार्य करावं अशी त्यांच्याकडून मी अपेक्षा करतो.
आपल्यासोबत आगार प्रमुख आहेत. सर, कशा पद्धतीने किती बस आल्यात अजून, की येणाऱ्या काळामध्ये किती बस येणार आहेत, काय सांगाल?
अ, सध्या आपल्याकडे आता पाच नवीन बस आल्या आहेत बी एस सिक्स कॅटेगरीच्या आणि लेटेस्ट बसेस आहेत महाराष्ट्रामध्ये सर्क्युलेट झालेल्या आहेत. त्याच्यापैकी पाच आता आपल्याला भेटलेत आणि याच्याशिवाय आता एक इलेक्ट्रिक बस पण अ, येण्यासाठी इथे काम चालू आहे. आणि नवीन बसेसचा सर्व प्रवाशांनी लाभ घ्यावा, कारण कम्फर्टेबल सिटिंग आहे, पुशबॅक सीट आहे, त्याचप्रमाणे याच्यामध्ये बरेचसे सेन्सर सिस्टीम आहे अ, आणि ॲव्हरेज पण चांगलं आहे गाड्यांचं. सिटिंग कॅपॅसिटी फोर्टी फोर आहे, म्हणजे फोर्टी टू आहे आणि चार्जिंगची पण त्याच्यामध्ये सुविधा आहे. त्याचप्रमाणे ड्रायव्हरला बॅक साईडला ज्यावेळेस अ, तो गाडी घेतो तर त्याच्यासाठी कॅमेरा पण इन्स्टॉल केलेला आहे. त्याच्यामुळे सेफ्टी प्रिकॉशन्स बरेच घेतलेले आहेत आणि इमर्जन्सी एक्झिट पण आहे.
आता ही बस कुठं जवळ आली तर असं प्रवाशांना कळणार का ही बस किती लांब अंतर वगैरे, असं काही सिस्टीम केलंय का आपल्या आगारामध्ये?
त्याच्यावर सध्या व्ही टी एस प्रणाली कार्यान्वित करण्याचं आता काम चालू आहे आणि जशी बस आगारातून निर्गमित होते त्यावेळेस ड्रायव्हर नंबर, ड्रायव्हरचं नाव आणि व्हेकल सुद्धा त्याला असाइन केला जातो आणि त्याच्यासाठी कम्प्युटर ॲप सिस्टीम आता कार्यान्वित होत आहे आणि जसे ते कार्यान्वित होईल त्याप्रमाणे आपल्याला गाडीचं लोकेशन पण कळेल त्याच्यात.
आष्टी तालुका आणि संपूर्ण अनेक राज्यातल्या काही भागामध्ये आष्टीमधून बस ये जा करतात, पण हे होत असताना आष्टी आगाराला अजून किती बसेसची अपेक्षा आहे? सध्या किती बस आहे का कार्यान्वित, काय सांगाल?
तर सध्या आमच्याकडे एकूण आता एकावन्न बसेस झालेल्या आहेत आणि एकावन्न बसेस चालवण्यासाठी आम्ही दररोज प्रयत्न करतोय. तसं आमचं ब्रेकडाऊन आणि ऑफ रोड हे जे दोन पॅरामीटर्स असतात एस टीचे, ते आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि सर्वच गोड ऑन रोड ऑन रोड राहतो.
कर्मचारी वगैरे कमी आहेत?
कर्मचाऱ्यांची सध्या कमतरता आहे, जवळपास तेरा कंडक्टर्स कमी आहेत.
काय या नवीन बस आल्या त्यामुळे ते प्रवाशांना काय आव्हान?
नवीन बसेस आल्यामुळे अ, आरामदायी प्रवास त्यांना मिळेल आणि लॉंग डिस्टन्ससाठी या बसेस अतिशय अ, म्हणजे उपयोगी ठरणार आहेत.
या बसेस सर्व बाहेरच्या जि- जिल्ह्यामध्ये प्रवासासाठी पाठवणार का तालुका अंतर्गत?
सध्या त्या लॉंग रूटसाठी आम्ही वापरणार आहे. मुंबईला जे गाड्या जातात आमच्या, तर तशा आष्टी मुंबई आणि अ, बीड कुर्ला या दोन शेड्यूलला आम्ही चार बसेस लावणार आहोत.
एकूणच या पाच बसेस आल्यात आष्टी आगारामध्ये. येणाऱ्या काळामध्ये ही बसेसची मागणी केली, प्रवाशांनी याचा लाभ घ्यावा असे आगार प्रमुख आणि प्रवासी संघटनेच्या अध्यक्षांनी आवाहन केले. आष्टी या आगारामध्ये या नवीन दाखल झालेल्या पाच बसेस आहेत. या आष्टी ते मुंबई अशी ही बस आहे. नेमकी ही बस कशा पद्धतीने असणार आहे, यामध्ये काय काय असणार आहे, आपल्या सोबत अं, आगार प्रमुखांना पण आपण विचारणार आहोत आणि ही बस कशा पद्धतीने आहे आपण प्रवाशांना दाखवूया. चला तर मग पाहूया कशा पद्धतीने ही बस आहे. आपण बघू शकतो की नवीन दाखल झालेल्या अशा बस आहेत आणि या बसेस आता आष्टी ते मुंबई ही बस अं, जाणार आहे. आपल्यासोबत आगार प्रमुख आहेत, त्यांना विचारू की नवीन जी आलेली बस आहे याच्यामध्ये काय काय सुविधा आहेत, काय सांगा?
अ, नवीन बसमध्ये एकतर एक इंजिन बी एस सिक्स टाईपचं आहे आणि ते लेटेस्ट व्हर्जन आहे अशोक लेलँडचं. आणि याच्यामध्ये एक ॲव्हरेज गाडीचं पूर्वीच्या जे बी एस फोर गाड्या होत्या त्याच्यापेक्षा चांगलं येणार आहे, त्याच्यामुळे डिझेलची बचत होणार आहे. नेक्स्ट थिंग, याच्यामध्ये डेफ डेफ पण याच्यामध्ये इंट्रोड्यूस केलं आहे की ज्याच्यामुळे अं, जे एक्झॉस्ट होणार आहे तर त्याच्यामुळे पोल्युशन कंट्रोल होणार आहे. आणि जे बाकीचे ज्या प्रवासी सुविधा आहेत, तर याच्यामध्ये एक चार्जिंग पॉईंट आहे, तो प्रत्येक सीटला दिलेला आहे. असं पूर्वी फक्त ए सी बसमध्येच होतं, परंतु आता ऑर्डिनरी बसमध्ये देखील चार्जिंग पॉईंट आहे. त्याच्यानंतर दुसरं एक पुश बॅक बटन आहे, so that you can go back याला हे करून, आणि प्रत्येक सीटला पुश बॅक दिलेला आहे. त्याचप्रमाणे
प्रवाशाला जशा पद्धतीने ऍडजस्ट होईल.
ऍडजस्ट करता येईल, त्याच्यामुळे एक आरामदायी प्रवास त्यांना भेटतो लॉंग रूटसाठी. त्याचप्रमाणे ड्रायव्हरला देखील त्याचं जे सीट आहे तर ते अं, म्हणजे ड्रायव्हर सीट पण म्हणजे ऍडजस्टेबल आहे, ते खालीवर करता येते, मागे पुढे करता येते. त्याचप्रमाणे तिथे स्पीकर पण आहे की जर ड्रायव्हरला काही सूचना द्यायच्या असतील तर माईक आहे, माईकद्वारे तो सूचना देऊ शकतो. त्याचप्रमाणे अं, एक अलार्म सिस्टीम आहे वर, जे रेड लाईट दिसतात तुम्हाला, तर ज्यावेळेस समजा एखादी काही इमर्जन्सी सिच्युएशन येईल त्यावेळेस ते अलार्म्स वाजतील. आणि
एकूण या बसेस मध्ये सगळ्या किती चेअर आहेत?
याच्यामध्ये एकूण चाळीस आणि एक ड्रायव्हर आणि कंडक्टर असे एकूण फोर्टी टू सीट्स आहेत.
आरामदायी सगळी प्रवाशांसाठी चांगल्या पद्धतीने ही बस बनवण्यात आली.
येस, म्हणजे सर्वच बाबींचा याच्यामध्ये विचार करण्यात आलेला आहे आणि साध्या दरामध्ये ही बस चालणार आहे.
आपल्यासोबत या बसचे चालक आहेत. आता हे पहिल्यांदाच मुंबईकडे घेऊन जाणार आहेत. काय वाटतं सर, नवीन बस आलेली, कशा पद्धतीने तुम्हाला चालवायला कसा एक अनुभव येईल, काय वाटतं?
आरामदायक बस आहे आणि प्रवाशांना बी सेवा भरपूर सेवा द्यायला आम्हाला बी थोडं ही होतं वाटतं.
नवीन बस हा चालवायला जरा वेगळाच उत्साह, कसं त्याच्यात भरपूर सुविधा देण्यात आल्या.
नाही, आता नवीन जुन्यामध्ये आणि नवीन मध्ये थोडा फरक आहे ना.
आपल्यासोबत वाहक पण आहेत, त्यांना विचारू की काय सांगाल सर, आजपर्यंत तुम्ही अनेक बसेस बघितल्यात, परंतु ही नवीन आलेली बस काय विशेष आहे यामध्ये, काय सांगाल?
हम्म. हे नवीन गाडीला मग आता हे ज्या नवीन गाड्या आलेल्या आहेत ह्याच्या जे प्रवाशांची सुविधासाठी भरपूर काही लक्ष दिलेलं आहे एसटीने आणि भरपूर आरामदायी गाडी असल्यामुळे प्रवाशांचं आकर्षण वाढणार आहे.
त्यामुळे ज्या ट्रॅव्हल्सने लोक प्रवास करतात त्याच्यामुळे आपल्या ह्या महामंडळाच्या बसेस मध्ये जास्तीत जास्त संख्या आणि प्रवास करतील असं वाटतं.
हा. हा, वाटतं ना, शंभर टक्के खात्री की जास्तीत जास्त लोक ह्या बसचा फायदा घेतील आणि एसटीकडे भरपूर प्रवासी वळतील ह्या गाड्यांमुळे.
बघितलं का अशा पद्धतीने ही बस आहे आणि सगळ्या सिस्टीम यामध्ये देण्यात आले. प्रत्येक प्रवाशांना चार्जिंग सिस्टीम देण्यात आली आणि चालकाला काही जर सूचना करायची असेल तर त्यांना माईकची पण सुविधा करण्यात आली आहे. अशा पद्धतीने ह्या आष्टीच्या आगारामध्ये आलेल्या बसचं प्रवासी नक्कीच स्वागत करतील असं सांगितलं जाते. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, बीड.